Hi guys, good morning, शुभ सकाळ. आता आम्ही कालव्यात आंघोळ करायला आलोय. बघू शकता चॅनल तेच कालवा ना. हा, आता आंघोळ करू शकता, बघू शकता पाणी. आता हे लोक आंघोळ करायला लागले, आता आम्ही आंघोळ करू.
लेकिन एक सेकंड. हेलो, मेली बाबू ने थाना थाया.
मस्त थंड थंड पाणी ना रे.
एकदा एकदा आला की होय मग.
हाय गाईज मित्रांनो, आता मी चाललोय दापोलीला बीचवर इकडे मंदिरावर फिरायला. आता दो दोन गाड्या गेल्या पुढे, आम्ही जरा बाहेर थोडा पाठी काम होता म्हणून थांबलेलो. आता मी आणि हर्षद आहे, आता आम्ही पण आम्ही पण आता पुढे जातोय. पुढे बघा, आता तुम्हाला हळूहळू दाखवतो.
हो घेतला. हो.
आला. हो, जबरदस्त. ते आहे तो ना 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 पण आहे रे, करू का बुकिंग? काय बोलतो?
करू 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 आपले काय.
हा, जास्त पैसे असते. मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहे आपले श्री परशुराम भूमी बुरोडी जी मूर्ती आहे, पृथ्वीवर अर्धे पृथ्वीवर मूर्ती आहे प्रभू श्रीरामाची. ते आता बघण्यासाठी आम्ही आलेलो आहे, पोचलेलो आहे. गाडी लावून वगैरे बाहेर पार्किंग केली आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा समोरच आहे व्ह्यू बघा आजूबाजूला. मध्ये आवाज आहे,
अरे हा जायचं वाट आहे वाट.
म्हणजे दाखवा त्यांना व्ह्यू बघा कसला भारी आहे. यांना कसं वाटते?
बेस्ट.
चुप मग. आत आतमध्ये तुम्हाला आतमध्ये दाखवतो आता कसं आहे.
आवाज करून.
हां, एंट्रन्स आहे.
त्यांना बघू शकता आवाज कसा घुसतो. त्यांना बीच बघू शकता तुम्ही, बीच बघा कसला भारी वाटतोय. बघू शकता आणि बीचवर आलेलो आहे. बीचवरचा व्ह्यू बघा बघायला
लाडघर बीच, लाडघर.
मित्रांनो बघू शकता व्ह्यू एकदम भारी आहे. समुद्र बघितला ना तर भारी वाटते बीचवर येऊन. तेवढा स्वच्छ आहे बघा समुद्र आजूबाजूला वगैरे.
त्याला बर्थडे बिड्डे काहीतरी बोल, एवढा पण नाही.
आणि आज आमचा खास एक मित्राचा बर्थडे आहे. मित्र हाय की नाही? हाय हाय ना, हाय हाय. मित्राचा बर्थडे आहे त्याचा, मित्राचा बर्थडे आहे, पण काय बोलू त्याला, आज स्पेशल डे आहे त्याचा.
अरे हात हात
माझ्या मित्राला मी हॅपी बर्थडे करतो, अजय सुर्वे यांना. त्यांचा आम्ही पहिला वाढदिवस साजरा करणार आहे आज सहा वर्षानंतर. ते आता सहा आठ वर्षाचे झाले.
लाल लाल दिसतोय. घे, घे, राव म्हणा.
लाल लाल म्हणजे कसं मित्रांनो बघू शकता आता आपण चाललोय श्री केशवराज मंदिर,
आसूड माहित आहे ना? निखिल सकपाळ माहित आहे? त्याचं गाव
श्री गणपती मंदिर. आता आम्ही बीचवरनं डायरेक्ट मंदिराकडे आलोय. कुठलं मंदिर? कुठे?
केशवराज आसूड.
केशवराज असू.
काय रे?
काय आहे? नाही रे, नाही.
नाही कोकण नाही, घंटा कोकण असेल असेल काय?
बघ किती जवळ जवळ लागले.
अरे सुपारीचा बोलतात, सुपारी, सुपारीचं झाड आहे
कोणतं?
हे.
सुपारीचं झाड आहे.
हा
अरे शोपीस काय माहिती रे. हे बघ कोकम.
सुपारीचं नाही, कोकम.
अरे इकडे आहे.
झाड वाजता उभाच्या उभा आहे आपला. ह्याला भारी आहे आपला.
व्ह्यू बघा किती भारी वाटतं इकडे. असा आता वर चढायचं आहे थोडा. मंदिर बघा.
आणि तुम्ही बघा.
जुना मंदिर आहे खूप खूप.
मंदिर जुनं मंदिर आहे ना जाम.
हा, हे असं कलर बिलर मारलं म्हणून खूप जुनं आहे.
बघा मित्रांनो, ते तोंड धुवायला आहे बघ, यायला आहे.
कोण धुवायला नाही पियाला पाय बी धुता तिकडे, पण काय देवाचं आहे ना ते.
मित्रांनो मंदिर बघू शकता, जाम भारी आहे. यामध्ये थोडं आला नाही ना,
इथे टाइम स्पेंड करा, चांगल्या ठिकाणी आहे. आणि हे फोटो टाइम स्पेंड इथे करा.
तुम्ही बघू शकता मंदिर.
नाही असं शांतीत बसा आणि एकाकडे करा. सोबऱ्याने किंवा
ते पण दगडाचंच बनवलंय.
हो, भरतीला ना बोल काहीतरी.
एवढं समजून आहे बघ, एवढं समोर पाणी आहे. हा तो स्वर्ग आहे ना, कोकण बोलतो स्वर्ग आहे, स्वर्ग आहे. पाणी बघा, पाणी किती मस्त वाटतंय. तो ए तो कुठला आहे रे, नाव ना माहित, पण तो पण आहे मध्ये किल्ला आहे, तिकडे बोटीने वगैरे जाऊ शकतो. पाणी बघू शकता केवढा हे आहे संपूर्ण भारी वाटते, पण भारी एकदम स्वच्छ.
मित्रांनो, आता आम्ही कड्यावर कड्यावरचा गणपती इकडे आलेलो आहे.
नीट बोला.
मित्रांनो, बघू शकता आपण आता कड्यावरच्या गणपतीला गणपतीच्या मंदिरावर आलो आहे.
तू करतोय हा तुम्ही का
आता बघू, आता चप्पल वगैरे काढतो आम्ही, बुटं वगैरे कंटिन्यू
हात पकड आहे हे
बघू शकता. मित्रांनो, बघू शकता मंदिराच्या आवारात आलो आहे कडेच्यावर. फ्रेश झालो जरा. कृती, कसं वाटते गाडी चालवून?
हम्म, मस्त वाटतंय.
हवे तुला गाडी चालवून?
जबर.
गाडी चालवून, गाडीवर बसून
गाडीवर बसून कंटाळा आला.
हम्म, कंटाळा आला.
फुलं ठेवत नाही.
चार्जिंग किती आहे का? नाही, वरती मागे.
मित्रांनो, थोडं शांतता वाटते मंदिरात, बरं वाटते. म्हणजे हरी हरीश्वर मंदिर जीर्णोद्धार. इकडनं आता काय बोलतात, गणपती बाप्पांचे पावलं
पडेल पडेल का?
बघू शकता, गणपती बाप्पांचे पाय.
चल सो जा, चल.
मित्रांनो, नवीन दिवस, नवीन सकाळ. आता आम्ही चाललो आंबे तोडायला. बघू शकता, हाय तिघं पुढे आहेत आणि आम्ही तिघं पाठी आहे. बघू आता कसे कसे आंबे तोडतो, दाखवतो तुम्हाला. मुंबईला ठीक आहे, खाली गुळगुळीत माती आहे, इथे दगड आहेत आजूबाजूला.
हाय गाईस, आज आम्ही आता इकडनं निघतोय परतीचा प्रवास कोकणमधनं. बॅग बिग झालेला आहे आता तयारी करून. बघू शकता सर्व गाड्या बिड्या आता काढतील. आता भरपूर मजा केली आम्ही. आता नॉनस्टॉप गाडी चालायचे. काय बोलतं, खेड टू वसई. बघू आता किती वाजेपर्यंत पोहोचतो. आता वाजले साडेपाच. बघू मध्ये मध्ये तुम्हाला दाखवतो. हाय गाईज, आता आम्ही पोहोचलेलो आहे वसईला. लगातार ट्रॅव्हलिंग चालू होती गा गाडीची. लगातार गाडी चालू झालेलो. मध्ये थांबलेलो ब्रेकसाठी, नाश्ता नाही आला, थकलेलो होतो म्हणून. आता बघू शकतात, या दोघांना इकडनं पाठवतो. माझ्यासोबत अभि येईल आता. इकडनं राईट मारून वालीला जातील, सीधा जाईन आता. आणि आता बघू नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवतो अजून नवीन नवीन व्हिडिओ.